आगाये विश्वैक्यधामा तुझा प्रसादू चंद्रमा करू मज पौर्णिमा स्फूर्तीची की. माऊली श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान पांडुरंग परमात्मा. या वारकरी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण द्वाराचार्य लहवितकर महाराज, आजच्या या सगळ्या संयोजनात ज्यांची कार्यमालक म्हणून ज्या खूप मोठी भूमिका आहे ते आमचे प्रिय मित्र यशवंत सोनूने, की ज्यांना माझ्या वडिलांची मिरास गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा अशी मोठी समृद्ध परंपरा ज्यांना लाभलेली आहे ते यशवंतराव. या आत्ता जे आमचं सत्र होतं या सत्राचे अध्यक्ष आणि आमचे नेहमीच मार्गदर्शक राहिलेले, संत साहित्याच्या चळवळीमध्ये आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आदरणीय गुरुवर्य बडवे सर, आदरणीय बसवराज कोरे सर, की ज्यांचा विविधांगी अभ्यास आहे, केवळ वारकरी नाही, केवळ लिंगायत नाही, तर महानुभाव वगैरे हे मध्ययुगीन जो सगळा संप्रदायाच्यावर चांगला अभ्यास असणारे व्यक्तिमत्व. त्यानंतर आज प्रथमतःच महाराजांची भेट होते. महाराजांबद्दल मी बऱ्याचदा ऐकलं होतं सोनवणे सरांकडून, परंतु तुकडोजी महाराजांची जी परंपरा आहे ती आमच्याकडे जरा थोडी इकडं या पट्ट्यात जरा कमी, त्यातल्यात पश्चिम महाराष्ट्रात, परंतु आपल्या योगाने महाराज आता आम्ही आपले विचार आम्हाला इथं ऐकायला मिळणार आहेत, त्याचा मनस्वी आनंद आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आम्हाला तुमचंच ऐकायचं आहे जास्त. आणि या ठिकाणी आमचे दुसरे मित्र आलेले, होय होय वारकरी, अतिशय चांगलं पुस्तक ज्यांचं मध्यंतरी आलं, ते ज्ञानेश्वरजी बंडगर, त्यांचं नाव आहे तसेच आहेत, ते आडनावासारखेच आहेत. आणि अलीकडच्या काळात एक बंडखोर मांडणी करणार करणारा कीर्तनकार म्हणून ज्यांच्याकडं एक चार सहा कीर्तनकार महाराष्ट्रात आहे, त्यापैकी ज्ञानेश्वर बंडगर एक आहेत. असा हा सगळा मंच जर पाहिला तर मग मज पामर आहे काय थोरपण. पण आता कसं आहे, गाढव शृंगारीले कोडे अशी मा आमची अवस्था झाली की यशवंतरावांना काय वाटलं देव जाणे, ते म्हटले नाही नाही ते तुम्ही बोललंच पाहिजे या संमेलनात, म्हणून आता ते आम्हाला नाईलाजाने इथं उभं राहावं लागतंय, आमचा अधिकार नसताना बोलावं लागतंय, तुम्हाला सा महाराजांसारख्या ज्येष्ठ माणसांसमोर बोलावं लागतंय. ढवळे सर बसले अशा ज्यांनी अक्षरशः प्रचंड अभ्यास केलेल्या अशा माणसांपुढं आम्हाला बोलावं लागतंय. परंतु जे काही आम्हाला जे सुचल तर त्या पद्धतीने आम्ही मांडण्याचा प्रयत्न क क करूयात. मी अक्षर माझं भाषणच एक लिहून आणलं होतं, पण ते काय आता मी वाचणार नाही, मी ते सांगणार पण नाही. माझ्या गुरुवर्या मॅ जाधव मॅडम इथं समोर बसलेले आहेत, त्यामुळं वाचून दा दाखवलं तर ते तिकडून परत काहीतरी खडू नाही तर डस्टर फेकून मारायचे, त्यापेक्षा न वाचता बोललेलं चांगलं. म्हणून मी आता ते सगळं बाजूला ठेवतो आणि जे आमच्या काही मनात येईल, जे काही आम्हाला जे सुचेल, जे माऊली जे काही बुद्धी देतील त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करूयात. विषय आहे विश्वबंधुत्व, वारकरी संप्रदाय आणि विश्वबंधुत्व या विषयावर एकदा आता आधीच कालच सरांनी आम्ही एका कार्यक्रमात होतो कीर्तवाणीमध्ये, ते सांगितलं आपल्याला फार फार दहा मिनिट वाटायला येणार आहेत, त्यातले दोन मिनटं याच्यात गेले, आठ मिनटं, तरी मी पुढचे दोन मिनटं जादा घेण्याचा प्रयत्न करीन. बघूयात. विश्वबंधुत्व विश्वबंधुत्व जे आपण अलीकडं ही जी कन्सेप्ट आली, जे आपण मांडण्याचा प्रयत्न करतो, किंवा एक वारकरी संप्रदाय आणि लोकशाही मूल्य, मानवी मूल्य या संदर्भात बोलण्याचा आपण प्रयत्न करतो. मुळात ही जी परंपरा आहे, ही परंपरा सकाळी डॉक्टर बाबांनी त्यांच्या भा उद्घाटनाच्या भाषणात पण सांगितलं की आम्हाला जी परंपरा आलेली आहे ती परंपरा आमची केवळ वारकरीपासून सुरू झालेली नाही, तर तैसा व्यासांचा मागोवा घेतो, भाष्यकारा ते वाट पुसतो. आम्ही काय झाले माहिती आहे का, आम्ही एका ठराविक विचारधारेपासून पुढेच विचार करायला लागतो, तसं नाही आहे. आम्ही समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो करंटी. आमचा बाप इतका श्रीमंत आहे, आमचे पूर्वज इतके श्रीमंत आहेत की त्यांनी आमच्यासाठी खूप काही करून ठेवलेलं आहे. दुर्दैवाने आम्ही त्या त्याच्याकडं आमच्या बुद्धीला कळत नाही की काय, त्यामुळं आम्ही त्याच्याकडं सोयीस्कर दुर्लक्ष करून पुरोगामित्वाच्या नावाखाली अलीकडचं अलीकडचं फक्त जे जे बरं वाटते आणि जे खरं वाटतंय तेच आम्ही फक्त स्वतःचंच खरं करण्याचा जो काही प्र घाट घातलेला आहे. तर मला असं वाटतं, जर संत साहित्य आपल्याला अभ्यासायचं असेल, विश्वबंधुत्व जर अभ्यासायचं असेल, तर आम्हाला अगदी म्हणजे ज्ञानेश पहिला बंडखोर असा आहे की ज्ञाने ज्ञानेश्वर महाराज, की ज्यांनी वेदाला कृपण ठरवलं. नाथांनी वेद अत्यंत कृपणू झाला इथपर्यंत नाथ बोलले, पण तरी पण त्यातलं जे काही चांगलं सत्व आहे ते त्यांनी नाकारलं नाही. उपनिषदांमधलं जे काही चांगलं सत्व आहे, जे मानव कल्याणाचं जे आहे, किंवा त्यानंतरच्या ऋषी मुनींनी जे काही चांगलं आम्हाला ज्ञान भाषेमध्ये करून ठेवलंय ते नाकारलं नाही. आणि हे जे विश्वबंधुत्वाची जी शिकवण आहे ना, याचा जर बेस आम्ही पाहायला गेलो तर तो आम्हाला पाठीमागं जावं लागतं आणि मग वसुधैव कुटुंबकम तिथं आम्हाला जावं लागतं. आणि मग हे विश्वाची माझे घर, मग ज्ञानेश्वर जिथं परत व्यक्त होतात. म्हणून तुकारामांच्या साहित्यावर तर मला सर असं वाटतं अशा पद्धतीने काम व्हावं. एकीकडं उपनिषदातले सगळं श्लोक ठेवावेत आणि एकीकडं तुकोबांचे चार हजार ब्याण्णव अभंग ठेवावेत, आणि मग त्याचं इकडचं प्रतिबिंब इकडं कसं पडलं, गोरोबा काका डायरेक्ट उपनिषदातलं तत्त्वज्ञान एक कुंभार समाजातला माणूस कसा सांगतो, एक चोखोबा की जो गावकुसाबाहेर आहे तो गावकुसाबाहेरचा चोखोबा अगदी वेदांतलं, पुराणांमधलं, उपनिषदांमधलं तत्त्वज्ञान सहजगत्या कसं सांगतो आणि ते पण इथं विश्वबंधुत्व नांदावं यासाठी सांगतो. हे जर पाहायचं असेल तर आम्हाला पुन्हा एकदा मुळातून आमचं जे प्राचीन वाङ्मय आहे तिथपासून अभ्यास करावा लागेल. केवळ मध्ययुगीन मध्ययुगीन म्हणून आम्ही मध्ययुगातलाच अभ्यास पुढं पुढं चालवणं हे मला तेवढं आता सोयीस्कर वाटत नाही की मी पूर्वी त्याबाबत आग्रही होतो, पण तसं नाही आहे की आम्हाला आमची परंपरा जर शोधायची असेल तर आम्हाला आमच्या मुळांशी जावंच लागेल. आणि मुळात जिथं काही जी एक फार चांगला मध्यंतरी एक विश्वबंधुत्वाच्याच अंगाने मी एक हे पाहिलं, गोरखबाणी नावाचा एक हिंदी आभ ग्रंथ आहे. त्या गोरखबाणीमध्ये काय सांगितलं माहिती आहे का, आपण जे आत्ता जे लोकशाही मूल्य अमकं तमकं हे सगळं आपण जे सांगतो, स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता आहे, अमकं तमकं हे सगळं सांगतो. अहो नाथ संप्रदायामध्ये गोरखनाथांनी त्यावेळी हे सगळं सांगून ठेवलं आहे आणि ती हिंदी इतकी अवघड आहे की त्या हिंदीचं आत्ताच्या हिंदीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे आणि ते पण हिंदी आता कळत नाही, पाच पन्नास वर्षापूर्वी केलेलं ट्रान्सलेशन आहे ते. इत पण इतकं गोड आहे ते की मग आपल्याला कळतं की वारकरी संप्रदायाचं तत्त्वज्ञान काय. मग हे जी आमची जी परंपरा आहे ना, मग काल त्या कीर्तवाणीमध्ये सर ते फार सुंदर सांगितलं, अल्ला दिलावे वगैरे जे तुकाराम महाराजांचा जो अभंग सांगितला, आम्ही प्रत्येकाने आपापले झेंडे घेऊन प्रत्येकाने आपापल्या सोयी सोयीनुसार प्रत्येकाने आपापले धर्म पंथ पक्ष वगैरे हे दुकानदारी जी काही सुरू केलेली आहे ते हे संतांना मान्य नसलेलं जे अलीकडं काही संप्रदायात बाबा जे घडते त्या बाबा बाबत तुम्ही मगाशी थोडीशी त्याला स्पर्श केलेला आहे त्या विषयाला. हे वारकरी संप्रदायावर खरं विश्वबंधुत्वासाठी या संतांनी जे काही काम बेसिक काम उभं करून ठेवलंय त्या विश्वबंधुत्वाला आज तडा जातो की काय असा आज मितीला प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने आपापली आघाडी निर्माण केलेली आहे आणि त्या त्या आघाडीचे प्रचारक आमचे काही कीर्तनकार होऊ पाहत आहेत आणि ते मीडियाच्या समोर येऊन काहीतरी भंपक विधानं करतायत. यासाठी आम्हाला पुन्हा एकदा बंडगर महाराज आम्हाला नव्याने पुन्हा एकदा मांडणी करून कीर्तवाणीसारखी नव्याने मांडणी करून आम्हाला शुद्ध जे काय आहे ते सम समाजापुढं नेणं गरजेचं आहे. तेव्हा खरी विश्वबंधुता जी ज्ञानोबांना जी अपेक्षित होती. अहो साध्या पसायदान असो किंवा नामदेवांचं पसायदान असो किंवा अगदी तुकोबांचं पसायदान असो, ह्या लोकांनी जे मागितलं ते फक्त एका धर्मापुरतं मागितलं नाही, एका जातीपुरतं मागितलं नाही, एका पंथापुरतं मागितलं नाही, एका वर्गापुरतं, एका वर्णापुरतं मागितलं नाही. यांनी जो विचार केला तो सकल मानव जातीचा केला की जो मान मानव त्यांना जो सुखी जो सुखिया झाला मध्ये जो काही मानव त्यांना जो अपेक्षित आहे तो मानव आज हरवलाय की काय, जे स्वास्थ्य हरवलंय की काय, असा प्रश्न अलीकडे निर्माण व्हायला लागलेला आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायाचा अभ्यास करताना, वारकरी संप्रदायाची जी मांडणी आम्हाला नव्याने करताना ही जी विश्वबंधुत्वाची भावना आहे तीच ते ते वारकरी संप्रदायाचा तो बेसच आहे. स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता आहे. ती जर बंधुता नसती तर गोरोबा काकाच्या घरी, एका साध्या कुंभाराच्या घरी सगळी संत परंपरा तेरला गेली नसती आणि तेरला नामदेवानी कीर्तन केलं नसतं. ही विश्वबंधुता आहेच ना. ही बंधुता अगदी जागतिक पातळीवर जर आज आम्ही आता आपण विश्व विश्व म्हणून आपण फक्त जगाचा विचार करतो, ज्ञान ज्ञानदेवांना ते अपेक्षित नाही किंवा संतांना, वारकरी संतांचा कोणत्याही जर तुम्ही विश्व अगदी गुगलला म्हणण्यापेक्षा एक ग्रंथसंपदा नावाचा ॲप आहे, त्याच्यावर जर तुम्ही सर्च केलं ना प्रत्येकाच्या अभंगात जाऊन, तर विश्व ही कन्सेप्ट त्यांना जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते फक्त एका ग्रहापुरतं त्यांना अपेक्षित नाही आहे. पूर्ण ही जी सूर्यमाला आहे, अशा अनेक सूर्यमाला आहेत आणि त्या अनेक सूर्यमाला ज्या काही ब्रह्मांडामध्ये आहेत ते ब्रह्मांड म्हणजेच विश्व हे त्यांना अपेक्षित आहे. आणि ते विश्व स्वधर्म सूर्य पावो, तो कोणता स्वधर्म सूर्य पावो, तर तया स्वकर्म कुसुमांची विरा पूजा होय केली होय अपारा. हां, ही जी पूजा आहे ती स्वकर्म, आपल्या कामामध्ये राम शोध शोधावं, आपलं काम हाच राम आहे हे सांगण्याचा ज्यावेळी संत प्रयत्न करतात ते आम्ही ते स्वकर्म, तो स्वधर्म विसरतो आणि आम्ही दुसऱ्या धर्माच्या नावाखाली एकमेकामध्ये भांडणं लावण्याची जी जी काही स्पर्धा सुरू आहे अशी जर चालू राहिली तर हे विश्वबंधुत्वाची संतांची जी कन्सेप्ट आहे याला कुठंतरी धक्का बसेल असं मला वाटतं. आणि मग मग आम्हाला प्रत्येक धर्माच्या मुळाशी जाऊन त्यांचा अभ्यास केला तर पैगामी अंबर म्हणजे पैगंबर, आकाशातून जे त्याला ज्ञान प्राप्त झालं तो पैगंबर जर्रे जर्रे में नूर है हे सांगणारा मोहम्मद आणि आमचा आकाशा एवढा तुका जे काही तत्वज्ञान सांगतो यात आम्हाला भेद दिसत नाही. सर्वांच्या ठाई समानत्व पाहणारा देवा ह्यांना माफ कर हे सांगणारा येशू ख्रिस्त आणि आम ज्यावेळी मंबाजीसारखा काट्याने मारतो तेव्हा तो म्हणतो यांना काही कळतच नाही, देवा यांना माफ कर हे सांगणारा आमचा तुकोबा, ह्या दोघांची जातीकुळी एक आहे हे आम्हाला कळतं. म्हणून जर आम्हाला विश्वबंधुत्व जर अभ्यासायचं असेल तर आम्हाला ठाकूर रामकृष्ण परमहंसांसारख्या <clears throat> द्रष्ट्या माणसाचे विचार पुन्हा एकदा वाचावे लागतील की ज्यांनी सर्व धर्म स्वतः आचरण करून पाहिले आणि सर्व धर्मांचं आचरण केल्यानंतर म्हणजे स्वतः बुद्ध तत्वज्ञान जगून पाहिलं, स्वतः येशूचं तत्वज्ञान जगून पाहिलं, स्वतः इस्लाम तत्वज्ञान जगून पाहिलं, हिंदू तर तत्वज्ञान त्यांच्या अंगी होतंच, हे सगळे जगातलं जे काही धर्म आहे ते धर्मपरंपरा जगून पाहिले आणि एक निष्कर्ष काढला की जगाच्या पाठीवर कुठेही जा ते ब्रह्मतत्व जे आहे ते एकच आहे. आणि मग हे जातीतले, वर्णातले, पंथातले हे जे काही भेद आहेत हे भेद इथं नाही. म्हणून अव ख आमचे प पूज्य खंदारे गुरुजी केजला आता मध्यंतरी त्यांनी देह ठेवला, वासुदेव बंडोबा खंदारे म्हणून फार मोठा एक साधू होऊन गेला. त्यांचे एक नेहमी एक विधान असायचं की अवघी एकाचीच विण, बरोबर ना महाराज? तर ते त्याच्यावरती आग्रह असायचे, अरे तुम्ही आम्ही एका भाकरीचे तुकडे आहोत आणि मग हे सांगण्यासाठी ज्ञान ज्ञानदेवांना तुम्ही त्याला चमत्कार म्हणा किंवा काही म्हणा, रेड्याच्या पाठीवर मारले मारलेला ओळ आणि आस आसूड आणि तो म ज्ञानदेवांच्या पाठीवर त्याचा व उमटलेला वळ, हे जर दोघांच्या ठिकाणचं जर ते सांगतायत की सर्वाघटी राम, त्याच्यात काय किंवा माझ्यात काय, किंवा तो भक्त प्रल्हाद ज्यावेळी सांगतो त्या खांबात सुद्धा माझा राम आहे, हे सांगण्यासाठी एक ते प्रतिका प्रतिमा ते बाजूला ठेवा, पण त्यातला जो कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट विचारात जर घेतली तर मग संतांची विश्वबंधुत्वाची किंवा आमच्या प्राचीन परंपरेची विश्वबंधुत्वाची जी कन्सेप्ट आहे ती आमच्या लक्षात येईल. दुर्दैवाने अलीकडच्या क कालखंडामध्ये समाजामध्ये जी काही तेढ निर्माण के केली जात आहे, जी म्हणजे अगदी महाराजांनी त्याला पण हात घातला म्हणजे त्या त्यांच्या अध्यक्षीय भाषणात की जाती जातीवर वारकरी संप्रदायाचं विघटन करण्याचा एक वेगळी एक स्पर्धा चालू झाली की हे ह्या महाराजाचा सप्ताह, तो त्या महाराजाचा सप्ताह. आणि यांनी मला वाटतं समाजामध्ये दुही अशा पद्धतीने निर्माण जर कुणी करत असेल तर तो वारकरी संप्रदायासाठी फार मोठा धोका आहे. आणि तो धोका जर थांबवायचा असेल, ते ते जर ही बांडगुळं जर आम्हाला नष्ट करायची असतील तर आम्हाला लिहित्या हातांची जी मंडळी आहेत, जी वाचणारी मंडळी आहे, जी ज्ञा ज्ञानी मंडळी आहे, जे उघड्या डोळ्यांनी पा संप्रदायाकडे पाहतात, त्यांनी पुन्हा एकदा भूमिका घेऊन लिहिलं पाहिजे, भूमिका घेऊन जगलं पाहिजे आणि आपली भूमिका सर्वसामान्यांपर्यंत पोचवली पाहिजे. नाहीतर आम्ही आमच्यासमोर आमच्या पूर्वजांनी ज्ञानोबा तुकोबांनी जे काही कष्ट उपसले त्या विचारांना सुरुंग लागलेला पाहण्याची वेळ आपल्यावर येऊ शकते. म्हणून सावध होई बापा काळ लागला मापा, हे सावधपण आमच्यात येणं गरजेचं आहे. मला वाटतं क दहा मिनटं झाली असतील आणि ते नाही ना, दोन मिनटं आहेत ना, अध्यक्षांनी परवानगी दिली. त्याचं एक कारण सांगतो. माझी जी परंपरा आहे ना, माझी परंपरा ही आमची घराण्याची परंपरा भाऊ कोंडाजी डुंबरे सत्यशोधकांची परंपरा आहे ओतूर पुणे जिल्ह्यामध्ये. आणि पहिला सत्यशोधकी विवाह आमच्याकडं लावला गेला, म्हणून ते आमच्या पूर्वजांना दंड झाला आणि मग ते कोर्टात केस गेली आणि मग ते फार मग ते फुलेंनी स्वतः का खटला तो लढला आणि मग त्या आमच्या बाजूने एक केस लागली, मग ते आमची डुंबरे कंपनी जिंकली. त्याच्यामध्ये सर्व साक्षी जगतपती त्याला नको कुणाची मध्यस्थी, हे सांगणारी ती आमची जी परंपरा आहे ओतूरची ती.
तर त्या सत्यशोधकीय चळवळीतली आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून मी सत्यशोधक ह्या वारकरी संप्रदायाकडे ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी त्यातला सत्य आणि इकडचा सत्यम शिवम सुंदरम मधला सत्य किंवा सत्यतू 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 विठ्ठलामधला सत्य किंवा सत्य गुरु राये कृपा मज केली त्यामधला सत्य किंवा संप्रदायामध्ये जिथं जिथं सत्य येईल ते जे सत्य आहे ते सत्य आम्हाला समजलं तरच आम्हाला खरी विश्वबंधुता कळेल. आणि ते जर सत्य समजलं नाही तर आम्हा समाजाचे किंवा इच्छा या सगळ्याच व्यवस्थेचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. आता मगाशी दासू सरांनी एक त्यांच्या भाषणामध्ये फार चांगलं सांगितलं की पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, की वारकऱ्यांची ही खरी श्रीमंती काय आहे की तो समोर कुणी दिसला तर ते खाली लगेच त्याचं दर्शन करतो, तो समोरचा ते येतो त्याचं दर्शन करतो. याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, वर्ण अभिमान विसरली याती, तो वर्ण विसरतो, अभिमान विसरतो, सगळं विसरतो, त्याच्या चरणाशी लागतो त्यावेळी. आणि मग ही जर परंपरा आहे, ही वारकऱ्यांची जर समृद्ध परंपरा आहे, हाच विचार मग सरांनी फार चांगलं सांगितलं. जर त्या र रशियाच ना, हां, रशियन आणि युक्रेनमध्ये जर त्या दोन राष्ट्राध्यक्षांनी जर स्वीकारला तर क कसली भांडणं रा राहतील. म्हणजे ही जी परंपरा आहे ना, वारकरी विचार हा गुलाबराव महाराज नावाचा एक फार मोठा संत आपल्या विदर्भातलं होऊन गेलं की ज्यांना ज्ञानेश्वर कन्या असं म्हटलं जातं. आणि गुलाबराव महाराजांचं जे वाङ्मय आहे ते वाङ्मय जर पाहिलं तुम्ही तर गुलाबराव महाराजांनी त्यावेळी एक विधान केलं होतं की आत्ता जो तुम्ही ज्ञानेश्वरांचा जो फोटो पाहता ना स सगळीकडं, की तो ज्ञानेश्वरांचा फोटो गुलाबराव महाराजांनी काढलेला आहे. ते दोन्ही डोळ्यांनी अंध होते ते, आणि ते मधुरा भक्ती होती त्यांची, आणि ते स्वतःला ज्ञानेश्वर कन्या म्हणायचे. आणि इतकंही सांगितलं जातं की ते च म्हणजे ते इतकं समर्पित माऊलींना झाले होते की ते माऊलीची कन्या असंच ते पूर्ण त्यांचं ते वेश वगैरे ते सगळं त्यांचं तसं असायचं. पण गुलाबराव महाराज एक एक काळ असं एकदा असं म्हटले होते बोलता बोलता की मी जरी मधुरा भक्ती जरी आचरण करीत असलो तरी या जगाच्या पाठीवर एकमेव संप्रदाय वारकरी संप्रदाय असा आहे की तो भविष्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये येणाऱ्या काही शतकांमध्ये जगातला विश्वसंप्रदाय होईल. विश्वगुरु म्हणून तू ओरडणारे ते त्यांनी जरा गुलाबराव महाराजांचं जी भूमिका आहे ती समजून घ्यावी असं मला वाटतं की विश्वाचा संप्रदाय, विश्वाला ताकद देणारा, विश्वाला नवीन विचार देणारा, विश्वाला एक दिशा देणारा संप्रदाय कोणता असेल तर तो हा वारकरी संप्रदाय, की ज्या वारकरी संप्रदायाने विश्वबंधुताचं एक शेवटचं सांगतो आणि मी थांबतो. पंढरीच्या वाळवंटाला तुम्ही आम्ही नदीचं वाळवंट सगळे समजत असाल, पण मी त्या पंढरीच्या वाळवंटाकडे मी एक क्रांतीची भूमी म्हणून पाहतो. क्रांतीची भूमी मी कशी पाहतो की नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जणी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग. ते कीर्तवाणीमध्ये कार यांनी भिषेंनी फार सुंदर दाखवलं ते की <coughs> पंढरीच्या वाळवंटामध्ये काय क्रांती झाली की माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, तिथून जो आळंदीपासून प्र प्रवास सुरू झाला, जो आळंदपासून प्रवास सुरू झाला, जो तेरपासून प्रवास सुरू झाला, हे सगळे तिथं एकत्र आलेत की जे प्रत्येकाची जाती वेगळी होती, धर्म वेगळा होता, पंथ वेगळा होता आणि हे सगळे गावकुसाबाहेरचे होते आणि हे सगळे एकत्र येत आहेत आणि एका शिंप्याच्या पोराच्या हातात ज्ञानसत्ता एका ठराविक वर्गाकडे जी स संघटित झालेली होती, एका स ठराविक वर्गाच्या हाती ज्ञानसत्ता होती, ती ज्ञानसत्ता ज्ञानदेवांनी काढली आणि ती एका शिंप्याच्या पोराच्या हातात दिली. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग जनी म्हणे बोला, त्या कीर्तनाचं सूत्रसंचालन जर कुणाचं असेल तर एका स्त्रीच्या हातात दिले आणि प्रमाण देण्याचं जर कोणाचं काम असेल तर ते ज्ञानदेवांचं काम दिलं. आता अतिशय सुंदर. म्हणून ते जे वाळवंट आहे ना ते मला आध्यात्मिक लोकशाहीची संस्थापना ज्या ठिकाणी झाली असं ते भ भक्तीचं वाळवंट वाटतं. केवळ ते भक्तीचं पीठ नाही तर ते आध्यात्मिक लोकशाहीचा, म्हणून तो तो जो झेंडा जो रोवला, समानतेचा जो झेंडा रोवला तेराव्या शतकामध्ये, विश्वबंधुत्वाचा खरा जो झेंडा कुठं रोवला असेल तर तो पंढरीच्या वाळवंटात रोवला. आणि म्हणून आजही पण लाखोच्या संख्येने ज्यावेळी पंढर आळंदीपासून पंढरपूरला ज्यावेळी वारकरी चालतात त्या वारीमध्ये कुणी कुणाला जात विचारित नाही, कुणी कुणाला त्याचा धर्म विचारित नाही, कुणी पंथ विचारित नाही, एकमेकाला कुणी भेटला का माऊली माऊली म्हणतो आणि प्रत्येक एकमेकाचं दर्शन घेतो. आणि लाखोचा समुदाय र ज्यावेळी चालतो आ पूर्ण वारीच्या वाटेवर एकही पोलीस कंप्लेंट, दोन महाराजांमध्ये भांडणं झाली किंवा दोन वारकऱ्यांमध्ये भांडणं झाली, यांनी याची कळ केली, त्यांनी त्याला जातीवरून शिव्या दिल्या, याच्यावर ॲट्रॉसिटी झाली, अशी एकही केस कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला दाखल झालेली दिसणार नाही. याचं कारण ज्ञानोबा तुकोबांनी शिकवलेली विश्वबंधुता आहे आणि ती विश्वबंधुता आज समाजामधून हद्दपार झाली असं नाही. समाजामध्ये आज महाराष्ट्र जो इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र जो आज प्रगतीपथावर जो आहे तो प्रगतीपथावर असण्याचं काम पुरोगामी राज्य म्हणून महाराष्ट्र ज्यावेळी ओळखलं जातं तर त्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त ह्या आमच्या वारकरी परंपरेचं घेतलेले कष्ट आहेत. हे जे पाच भक्ती संप्रदायांचा आपण प्रामुख्याने उल्लेख करतो, या भक्ती संप्रदायातील लोकांनी या समाजाची मनोभूमी जी त्यांनी कसली, ज्यांच्या त्यांच्यामध्ये जे चांगले विचार, जे संघटन निर्माण केलं, चांगले विचार पेरले, त्या विचाराचं पीक जर काय येत असेल तर आजचा पुरोगामी महाराष्ट्र आहे असं मला वाटतं. शे शेवटचे दोन मिनटं सरांच्या आज्ञेने मी जास्त बोललो, त्याबद्दल मी क्षमा मागतो. आणि माझ्या तोंडून जर काही एखादं विधान जर चुकीचं गेलं असेल तर ते माझंही असं समजा. जे बाकीचं जे काही जे असेल ते आमच्या गुरुवर्यांचं, आदरणीय डॉक्टर बाबा खंदारे गुरुजी अशा चांगल्या माणसांच्या सहवासात राहायला मिळालं आणि त्यांच्याकडून शिकायला मिळालं. आदरणीय बाबा आमचे मा मार्गदर्शक आहेत. अशा चांगल्या माणसांचा सहवास, त्यामुळं तुमच्या पुढं आमच्या स सारख्या ज्याला काही कळत नाही अशा माणसाला येऊन बोलायची संधी मिळावी हेच आमच्यासाठी फार मोठं भाग्य आहे असं मला वाटतं. ब आपल्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.